नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली पेसा संवर्ग भरतीबाबत महत्त्वपूर्ण बैठक. बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासींच्या आरक्षणात समावेशास विरोध. महाराष्ट्रातील आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात महाराष्ट्रातील सर्व आदिवासी आमदारांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत पेसा संवर्ग भरती संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात आला. तसेच बंजारा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाला आदिवासींच्या आरक्षणात समाविष्ट न करण्याचा निर्णयही घेण्यात आला. या बैठकीत पेसा संवर्ग भरती प्रक्रियेला गती देण्यावर भर देण्यात आला, जेणेकरून आदिवासी तरुणांना लवकरात लवकर नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. यासोबतच आदिवासी समाजाच्या आरक्षणावर कोणताही परिणाम होऊ नये यासाठी विशेष काळजी घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्यासह इतर सर्व आदिवासी आमदार उपस्थित होते. या निर्णयामुळे आदिवासी समाजामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.